मंडळी, आजवर महाराष्ट्रात फक्त पैठणीच मिळते किंवा तयार होते असा समज बऱ्याच जणांचा होता, हो ना? पण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा काही साड्यांचे प्रकार सांगणार आहोत जे महाराष्ट्रात तयार होताना दिसतील. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आता बघा ना, पैठणी हे महावस्त्र महाराष्ट्राची ओळख आहे आणि जगभरात खूप प्रसिद्ध सुद्धा आहे, यात वादच नाहीये. पण पैठणी व्यतिरिक्त इतरही काही हँडलूम साड्या आहेत ज्या महाराष्ट्रातच विणल्या जातात. त्या साड्या कोणत्या ते पहा आणि तुमच्या कलेक्शनमध्ये त्यापैकी एखादी तरी साडी नसेल तर मग नक्की विकत घ्या. सगळ्यात पहिलं हिमरू हा महाराष्ट्रातील श्री छत्रपती संभाजीनगर या शहरातील एक प्रसिद्ध कला प्रकार आहे. सुबक नक्षी आणि नाजूक विणकाम हे त्याचं वैशिष्ट्य. साडी, ओढणी, शाल, जॅकेट, बेडशीट, पडदे अशा वेगवेगळ्या प्रकारात तुम्हाला हिमरूचं काम पाहायला मिळेल. दुसरं खण. असं म्हटलं जातं की खण हे फॅब्रिक जे आहे ना त्याला चार हजार वर्षांचा इतिहास आहे आणि त्याची रचना कर्नाटक आणि महाराष्ट्रातील काही भागात केली जाते. या सुंदर आणि हलक्या वजनाच्या फॅब्रिकला आज प्रचंड मागणी आहे. यामध्ये तुम्हाला खणाचे ड्रेस, साडी, कुर्ता हे सगळं मार्केटमध्ये मिळू शकतं. तिसरं नारायणपेठ ही सुद्धा साडी महाराष्ट्रातल्या सोलापूरमधलीच आहे. सिल्क आणि कॉटन अशा दोन्ही प्रकारात ती मिळते. नारायणपेठेतील साड्यांमध्ये सिल्क आणि कॉटन फॅब्रिक्स तुम्हाला बघायला मिळतात. हे कॉन्ट्रास्ट जरीच्या बॉर्डरसह डिझाईन करून आणि एक अद्वितीय चांदीच्या रेषा असलेल्या पल्ल्याचा म्हणजेच पल्लूचा या साडीमध्ये तुम्हाला काम बघायला मिळतं. चौथं गंगा जमुना ही साडी ही सोलापूरमध्ये तयार केली जाते. ती सिल्क प्रकारात मिळते आणि तिचं वैशिष्ट्य असं की दोन्ही बाजूंनी ती नेसता येते. याशिवाय साडीचं जे बॉर्डर आहे तेही दोन वेगळ्या प्रकारात तुम्हाला बघायला मिळतं. पाचवं, महाराष्ट्रातल्या भंडारा जिल्ह्यात गणेशपूर कोसा सिल्क साडीची निर्मिती केली जाते. या साडीवर प्रामुख्याने फ्लोरल आणि ॲनिमल प्रिंट दिसून येतं. सहावं, नागपूरची नागपुरी साडी ही सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. या साड्या प्रामुख्याने पांढरा, क्रीम आणि मोती या रंगात तुम्हाला दिसतात आणि त्यांचं जे काठ असतं ते गडद म्हणजेच डार्क रंगात अवेलेबल आहे. यालाच करवटकटी साडी असंही म्हटलं जातं. सातवं, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये मुगा आणि गीचा सिल्क या साड्यांची निर्मिती केली जाते. सिल्क, टसर सिल्क, कॉटन या प्रकार प्रकारात या साड्या अवेलेबल असतात. या माहितीवरून आता तुम्हाला एवढं कळालंच असेल की कुठली साडी कुठे तुम्ही खरेदी करू शकता. मग आता फिरायला जाताय तर मग तिथून ती साडी नक्की खरेदी करून तुम्ही आणू शकता. आजच्या व्हिडिओमधली ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच व्हिडिओज बघायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.